नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत व्हिडिओमध्ये. मी अश्विनी जाधव केदारी आणि माझ्या सोबत आहे माझा सहकारी किरण शिंदे. आज खरं तर जागतिक महिला दिन आहे, पण या महिला दिनाची पुण्यातनं सुरुवात अत्यंत विचित्र अशा एका घटनेनं झालेली आहे. खूप संताप आणणारी ही खरं तर घटना आहे. पुण्यातल्या पुणे नगर महामार्गावर शास्त्री नगर हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये भर चौकामध्ये अश्लीलतेची हद्द पार झाल्याची एक घटना घडलेली आहे. खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून हा सगळा प्रकार तुम्हाला कळणारच आहे, पण नेमकी ही घटना काय आहे याबाबत आपण सविस्तर सगळं माझा सहकारी किरण शिंदे याच्याकडनं जाणून घेणार आहे. किरण, आज सकाळीच साधारण 7:30-8च्या सुमारास ही घटना घडलेली आहे.
बरोबर.
एक गाडी दिसते, या गाडीमध्ये तरुण दिसतोय आणि तो काहीतरी अश्लील कृत्य करतोय, इतकं आता सध्या आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंय. नेमकी ही घटना काय आहे आणि काय याबद्दल माहिती कळते?
खरं तर आज सकाळी 7:30 ते 8च्या सुमारास पुणे नगर महामार्गावरील शास्त्रीनगर चौकात ही घटना घडली. खरं तर ज्या ठिकाणी ही घटना घडली तिथून अवघ्या काही मीटर अंतरावर येरवडा पोलीस स्टेशन आहे आणि त्या ठिकाणी खरं तर आलिशान अशा BMW कारमधून दोन तरुण आलेले होते. त्या तरुणानं सिग्नलवर गाडी थांबवली, तुम्ही व्हिडिओत पाहू शकता. सिग्नलवर गाडी थांबवली आणि तिथेच गाडी पार्क उभी केल्यानंतर तो बाजूला जाऊन रस्त्यावर लघुशंका करू लागला. त्या ठिकाणून जाणाऱ्या एका व्यक्तीनं त्याला हटकलं की बाबा तू असं काय करतोस, हा रस्ता आहे, इथं अशा प्रकारचं कसं काय करू शकतो, असा जाब त्याला विचारला. आणि त्यानंतर मात्र या तरुणानं जी आहे ती हद्दच पार केली. या तरुणानं त्या संबंधित व्यक्तीला उलट भाषेत उत्तर तर दिलंच, मात्र त्यानंतर त्याच्या पुढे जाऊन या तरुणानं जे कृत्य केलं ते अतिशय भयानक आणि अश्लीलतेची हद्द पार करणार होतं. या तरुणानं चक्क आपली पॅन्ट खाली काढून त्या तरुणासमोर अक्षरशः आपण काय म्हणू शकतो, आपला प्रायव्हेट पार्ट त्या तरुणासमोर त्याला दाखवला. आणि हे एकदाच नाही तर दोनदा केले. आणि हे घडलंय पुणे नगर महामार्गावरील शास्त्रीनगर, जो एरवी नाही तर नेहमीच गजबजलेला चौक असतो आणि काही मीटर पोलीस स्टेशन आहे. असं असताना या तरुणाची हिंमत झालीच कशी, असा प्रश्न खरं तर सर्वांनाच आता पडायला पाहिजे. आणि या संपूर्ण घटनेच्या तीव्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या उमटत आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या शेजारी एक आलिशान गाडी दिसते आणि या गाडीत खरं तर आतमध्ये बसलेला एक तरुण वेगळा आहे, त्याच्या हातात मद्याची बाटली दिसते. तर हा तरुण ज्याने अशा प्रकारचं हे किळसवाणं कृत्य केले तो सुद्धा दारूच्या नशेत असल्याचं दिसून येतंय. या व्यक्तीनं जेव्हा त्याला हटकलं तेव्हा मात्र या तरुणानं अतिशय भरधाव वेगात वाघोलीच्या दिशेनं त्याची ही अलिशान BMW गाडी जी आहे ती तामटली. सकाळी 8च्या सुमारास घडलेली ही घटना आता साधारण 12 वाजत आले, मात्र पोलिसांना अजूनही आरोपी कोण आहेत, ही गाडी चालवणारा तरुण कोण आहे, ही गाडी कुणाची आहे अजूनही कळलं नाही. काही वेळापूर्वीच मी येरवडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील किंवा झोन 4चे पोलीस उपायुक्त असतील, या दोघांना फोन करून या संबंधित घटनेविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न केला आणि आरोपी कोण आहेत हे विचारण्याचा प्रयत्न केला. मात्र घटनेची माहिती त्यांच्याकडे आली, मात्र हे आरोपी कोण आहेत हे मात्र अद्यापही त्यांना कळलं नाही. त्यामुळं आज सकाळी 8 वाजता घडलेली घटना, 12 वाजले, 4 तास झालेत. आपण पाहिलं असेल हा वर्दळीचा रोड आहे आणि या संपूर्ण रस्त्यावर अनेक ठिकाणी कॅमेरे आहेत. त्यामुळे इतकं 4 तास उलटून गेल्यानंतरही ही कार नेमकी गेली कुठे, या कारमध्ये हे तरुण नेमके होते कोण आणि त्यांनी हे अशा प्रकारचं कृत्य का केलं याचा तपास पोलिसांना अद्याप तरी लागला नाही. अश्विनी,
किरण, खरं तर या व्हिडिओमध्ये ते जे दोन तरुण आहेत त्यांचे चेहरे स्पष्ट दिसत आहेत, त्यामुळे अर्थातच पोलीस आता लवकरात लवकर त्यांच्या पर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा आपण करूया. पण अत्यंत संतापजनक खरं तर हे कृत्य आहे. सकाळी म्हणजे रात्रीच्या वेळी सुद्धा हा प्रकार घडलेला नाहीये, ज्यावेळी रस्त्यावर फारसं कुणी नसतं. हा प्रकार जो आहे निर्लज्जपणाची हद्द खरं तर आपल्याला याला म्हणता येईल. साधारण 8च्या सुमारास म्हणजे ही सकाळ झालेली असते, लोक आपापल्या कामाला निघालेले असतात, कोणी मॉर्निंग वॉकला असतात, कोणी ऑफिसच्या कामानिमित्त असतात, विद्यार्थ्यांची ये जा असते. हा रोड जो आहे तो अत्यंत वर्दळीचा रोड आहे आणि अशा वेळी हे जे दोन तरुण आहेत हे भर चौकामध्ये सिग्नलला गाडी उभी करतात, त्यातला एक लघुशंका करायला म्हणून बाहेर पडतो. मुळात चौकात भर रस्त्यात सिग्नलवर लघुशंका केलीच नाही पाहिजे, हा पहिला नियम. दुसऱ्यांदा दारू वगैरे पिऊन हे लोक गाडी चालवताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मागच्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय किरण, याच आजूबाजूच्या परिसरात म्हणजे पोर्शे कार जे प्रकरण घडलं होतं ते याच परिसराला लागून असलेल्या कोरेगाव पार्क परिसरात घडलं होतं. इतकं असताना सुद्धा म्हणजे त्या प्रकरणाला सुद्धा काही महिने उलटत नाही तर अशा प्रकारे या तरुणांची पुन्हा एकदा हिंमत होते. म्हणजे दारू पिऊन गाडी चालवणं, अशा प्रकारे घाणेरडं कृत्य करणं आणि त्यानंतर ज्या बेदरकारपणे त्या तरुणानं गाडी चालवली आपल्याला या दृश्यांमध्ये दिसते आहे, यावरून खूप मोठा ऍक्सिडेंट होण्याची सुद्धा शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्यांना जेव्हा हटकलं त्यानंतर या तरुणानं हद्द पार केलेली आहे. इतकं घाणेरडं कृत्य करताना त्याला थोडी सुद्धा लाज वाटलेली नाही. आज आपण एकीकडे महिला दिन साजरा करतोय, पण मला खेदानं अतिशय हे म्हणावंसं वाटतंय की महिलांची सुरक्षितता पुन्हा एकदा धोक्यात आलेली आहे. येणाऱ्या जाणारे या ठिकाणी महिला असतील, त्यांनी जर कदाचित हे कृत्य बघितलं असेल तर काय त्यांच्या मनाला आज वाटलं असेल. इतकं घाणेरडं कृत्य आज या तरुणाकडनं झालेलं आहे. सगळ्यात महत्वाचं, पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक किरण राहिलाय की नाही असा प्रश्न वारंवार आपल्याला पडतोय.
खरंच त्याआधी आपण काम करूयात, हा व्हिडिओ नेमका काय आहे आणि त्या तरुणाला कशा प्रकारे हटकलं आणि त्यानंतर काय कृत्य केलं हे आपण एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
घे की माझा व्हिडिओ घे ना. घे ना माझं.
बस बस गाडी. अय, गाडी घे चल.
बेवड्या.
थांब, तुला दाखवतो. गाडीचा नंबर घेतलाय.
अहो, दारू प्यायले फुल. घे की माझा व्हिडिओ घे ना.
गाडी
घे ना माझं.
बस बस गाडी. अय, गाडी घे चल.
बेवड्या.
थांब, तुला दाखवतो. गाडीचा नंबर घेतलाय.